काय खातो सूर्या दादा?
हो, हे वाटी.
काय खातो रे? आईस्क्रीम. आपल्या हर्षाताईने आणले बघा शाळेत, तिला दहा रुपये दिलेले, पण तिने शाळेत खाल्लं नाही.
वीस रुपये.
वीस रुपये, वीस रुपये पण अं, घरी घेऊन आली. लय प्रेमळ आहे हर्षाताई, का नाही रे बाळा? सूर्या दादाला घेऊन आली ना. हॅलो, हाय हाय कर, हाय हाय हाय. आणि खायची नुसती गाय. हा विठाला विठाला.
नको नको नको, आता नको. खाऊन टाक तुझं.
ए सूर्या दादा, तुला विठ्ठल विठ्ठल येतं का रे?
लय झालं, लय चालायचं ना.
ए विठाला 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 विठ्ठल.
नको, खा की, त्याला काय होतंय?
काय करणार आता, विठ्ठल व ध्यान नाही. विठाला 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 विठाला.
हा, कसं कर.
खाण्यावर ध्यान नाही, खाण्यावर ध्यान नाही. आयो.
तुला भेटलं नाही तर.
नको मला.
मग आता मम्मीला जरा म्हणते हर्षा.
धर.
हम्म. हम्म.
नको.
मला दे बरं, मला दे बरं तेवढा. माझ्या हाय का तुझी मया?
हम्म.
हम्म, बहुत बढ़िया, ये लाजवाब था.
हम्म.
हाय का? नग म्हणलं की त्यातलीच किती खाते पुन्हा.
अरे रे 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 रे, दाब देते रे मम्मी.
धर हर्षा ना बाळा.
हर्षा बाळा नाही, सूर्या बाळा. सूर्या, मनमोहन, अय मनमोहन,
हं.
यो तोंड भरलं रे पोराचं हे.
ए, सोड.
<laughs> अय मनमोहन, लय ऊन पडायलंय बरं का. हाक मार. हॅलो, हाय
किती आरी पडला होता त्याच्या, एवढे एवढे वडा. काय एकदा गेल्यावर काय नाही लागत.
हाय
तो का
मम्मी, गोळ पाडायची कधी?
हाय <laughs> हाय हाय मित्रांनो,
म्हणतोय.
हम्म.
हाय हाय कर, हाय कर, हाय.
द्या. सुट्टी. मम्मी राहत.